जनावरे चोरणारी आंतरराज्य टोळी जेरबंद, कुरुंदवाड पोलिसांची धाडशी कारवाई. कर्नाटक महाराष्ट्र सीमा भागातील दूध उत्पादकांची दुभती जनावरे रातोरात लंपास करणारी आंतरराज्य टोळी जेरबंद करण्यात कुरुंदवाड पोलिसांना यश आले आहे. कुरुंदवाड पोलिसांच्या या धाडशी कारवाईबद्दल त्यांचे कौतुक होत आहे. 24 मे रोजी रात्रीच्या सुमारास कवठेगुलंद गावभाग येथील दीपक अण्णासो पाटील यांच्या शेतातील जनावरांच्या गोट्यातून एक म्हैस व एक गाय चोरीस गेली होती. दीपक पाटील यांनी याबाबत कुरुंदवाड पोलिसात फिर्याद दिली होती. त्यानुसार कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, पोलीस उपनिरीक्षक सागर पवार, अनिल चव्हाण, बाळासाहेब कोळी, सागर खाडे, शिरीष कांबळे, सचिन पुजारी, फारुख जमादार, अमर वासुदेव यांनी कर्नाटकातील कोडी रस्ता मंगसुळी येथून अनिल आप्पासाहेब भोसले वय 22, किरण शंकर नाईक वय 24 व रोहित राजू भोसले वय 20 या तीन चोरट्यांना ताब्यात घेतले. जनावरे चोरीच्या गुन्ह्यात वापरण्यात आलेले मालवाहतूक बोलेरो पिकअप गाडी नंबर MH 13 688 व चोरी केलेले गाय व म्हैस असे 2,15,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर गुन्हेगारांकडून कुरुंदवाड पोलीस ठाणे हद्दीतील दोन जनावरे चोरीचा गुन्हा, त्याचबरोबर कागवाड पोलीस ठाणे हद्दीतील तीन गुन्हे आणि मिरज ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील एक गुन्हा उघडकीस आला आहे.